हॅलो, वरती तर सिकंदर बांधला दिसतोय का? पांढरा बैलाच्या कडेला एक बारक का? अरे जाते बघ तरी.
अमोल पाटील झाला युवा शक्ती आयोजित रेठे धरणकरांचं भव्य दिव्य मैदान
एकदा नसते बघ. एकदा पाडगे नुसतं.
आणि या मैदानाला सुरुवात झाली. या मैदानातला क्रमांक 1 जाहीर करून 10 मिनिटं झाली तरी अजून एकाही बैलगाडी मालकाने गाडी झोपायला घेतली नाही.
संजू संजू ए संजू संजू, झाड येते मध्ये, झाड येते मध्ये.
आणि मैदानात जवळजवळ 150 ते 200 गाड्या उपस्थित आहेत, परंतु बैलगाडी मालकांची या ठिकाणी इच्छा होईना गाडी नोंद करायला.
अरे झाड येते. अरे होत की मध्ये झाड येते मध्ये. अरे ह्यो नाही ना जाते तो, त्यो जातोय म्हणून झाड येते मध्ये. हा ही झाड ना हो, ते बैल लावाय मग. अरे नाही पण थांब की, ही चालूच होती की दम नाही. चालेल मग काय जाते जाया काय. अरे होत मग ही चालू करा नको. अध्यक्ष अध्यक्ष ए, ए, ए.
एकचे बैलगाडी मालक गाड्या झुपणार का? एक वाले गाड्या झुपणार का हो?
लाईव्हला कमेंट करू नका भावांनो, बघा फक्त.
एकचे बैलगाडी मालक 1 लाख कर्जत, 2 लाख काळगाव शेळगाव,
त्यामुळे खूप बंद झालं होतं. तर आपलं पण बंद करायला लागेल.
3 ला सुरूर आणि 4 ला MM ग्रुप पेटकर. गाड्या झुपणार का? काय झालंय? ह्यो म्हणतोय त्यो झुपतोय म्हणून आपण थांबू आणि ह्यो म्हणतोय त्यो झुपतोय म्हणून आपण थांबू. त्याच्यामुळे कोणी गाड्या झुपना, एकमेकाला भेली फक्त धावा कोण. आवाज झुपा, एखाद्या तरी गाड्या झुपा. एक आला चकडा मैदानात. येत्या गाड्या येत्या चला. एकच्या बैलगाडी मला गाड्या द्या.
झेंडा पंच धनवडे बापू पट्ट्या कावा टाकणार. गट खाली पळाय निघालाय. या जेवण झालं तर परदेशी या. ट्रॅक्टर खाली तयार आहे बापू परदेशीला.
उम्या उम्यो पाहुणा आला नाही आज. नाही बाबा, ए बसा ना कॅमेरा. अरे तुमच्याच कॅमेरा आहे की.
राहिलेले बैलगाडी मालक गाड्या नोंद करायला स्टेजकडे या.
उम्या तुझं पाहुणा आलं नाही तर लय सुचतंय तुला. अध्यक्ष अध्यक्ष ते दर्शन झालं त्यामुळे लय सुचतंय त्याला सकाळ सकाळचं. काय अध्यक्ष अध्यक्ष सावली बाईक तेवढं
अभिनंदन बैलगाडी मालकांच्या गाड्या झोपायला घेतल्याबद्दल. झोपा परदेशी गाड्या झोपाने गाड्या येऊ द्या. दोन गाड्या झोपायला घेतल्या, दोघांचाही मनपूर्वक धन्यवाद.
राजा आणि भारत येतोय बघा, दाखवतो एक मिनिट.
असं पाहिजे हो, बेनारांचा खेळ आहे.
नवीन मेंबर्स सबस्क्राईब करा नवीन असला तर.
काय होईल ते गटातच होईल.
दाखवतो की गाडी येऊ दे तरी, थांबा की दाखव.
भारत आला. ऐक की, एक काम कर की तिथनं ते आहे का नाही तांबू एक वडापाव आणता की दोन तीन, भूक लागलेली सकाळपासून पोटात काय ते रिच रिच रिच
काय पाहिजे तुला सांग. तो नाही थांबू
कुठला लॉट करायला एकच चिठ्ठी भरणीत आहे.
थांब, कोणाला तर आणाय सांगतो. थांब थांब, मी कोणाला तर आणाय.
जा की मी धरतो इथं जातो
बघा बैलगाडी मालक
दोन तीन आण.
वारंवार पुकार देऊन आपण गाड्या नोंद करायला येत नाही. गाड्या नोंद करायला या स्टेजकडं.
चॅट ऑफ कर तेवढ्या आहे चॅट आणि कॉम्बो आहे. काय झालं तुमच्या लाईफ? चॅट ऑफ करून टाक.
सुंदर असं मैदान या ठिकाणी आयोजित आहे.
चॅट ऑफ कर.
नसतं का
तुझ्या नको ती करू नको, उगाच मला बंद करायला होते.
तुझं नाही काय.
तेच म्हणजे बंद कर ना चॅट. दाखव पहिले दाखवतो नाही तीन वडापाव तीनच पाहिजे बस.
चला दोन गाड्या झोपायला घेतल्या, दोन्ही बैलगाडी मालक परदेशी गाड्या झोपाने गाड्या मैदानात दिल्या.
ओ चटणी आणि सॉस आण, सॉस टाकून आण. आज सॉस टाकून आण किती आहे तीन.
पहिल्याच गाड्या दोन्याचं पारणं भेटणारी लढत पाहायला मिळणार.
एक झुपायला घेतला आणि गाड्या नोंद करण्यासाठी बैलगाडी मालकाने इकडे स्टेज करायचं आहे. मुख्य स्टेजच्या समोरच्या स्टेजवरती या ठिकाणी गाडीची नोंद चालू आहे. उजव्या साईडला खाली पशुवैद्यकीय अधिकारी बसले. या ठिकाणी आपापल्या बैलाचा फिटनेस काढून घ्या आणि मग या ठिकाणी स्टेजवरती येऊन गाडीची नोंद करून घ्या.
MG jewellers Babusaheb Mane घरनिकी करांचा राजा. बेचारा.
किती वेळ बैलगाडी मालकांच्या मागे लागायचं गाड्या नोंद करा म्हणून. बैलगाडी मालक एवढ्या लांब आपण या ठिकाणी हा खेळ खेळायला नाही, बघायला नाही. गाड्या नोंद करायला स्टेजकडे या. 11:30 वाजले. मंडप डेकोरेटर आपण या ठिकाणी स्टेज करायचं आहे. आलेल्या स्टेज कडे यायचं आहे.
हॅलो.
बबलू ड्रायव्हर गडकर, आपण सुद्धा या ठिकाणी स्टेजवर या.
हा.
आपले पाहुणे इथं वाट पाहताय.
हॅलो. हॅलो.
आणि साऊंड सिस्टीम वाले बघा काय होतंय.
सुरेश सेठ, ठीक आहे.
माणसाला लय बेकार कमेंट.
येऊ द्या एक बैलगाडी मालक आले द्या.
तुम्ही लाईव्ह करायला शिवाय घालायला कशाला चालू केलं तरी खोया बंद कर.
लय बेकार कमेंट टाकते, मला बेकार वाटलं.
लाईव्हला काय प्रॉब्लेम झाला विचार करू शकतो.
ज्याप्रमाणे नंबर पाठीवरती टाकले त्याप्रमाणे गाड्या आणायच्या आहेत. आणि आजच्या मैदानाचे नियम ऐका.
मी चॅट बंद केली.
आजच्या या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल नाही.
जर आपल्या बैलाचा पाय किंवा छकडा तासात गेला तर गाडीला निकाल नाही.
मी लाईव्ह कर बंद.
आणि पुढचा अंतिम रेषेवरचा निकाल हा या ठिकाणी बैलाचा कुठलाही अवयव पुढे दिसत त्याच्यावरती निकाल आहे. याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. दिलीप ड्रायव्हर शिरसवरती घरावकर गाडी आणायला आपण जायचं आहे. दिलीप ड्रायव्हर शिरसवरतीकर गाडी आणायला.
हलवत नाही, जरा बाहेर गेलो होतो. आलोय लाईव्ह आता भावानं. बंद करतोय लाईव्ह, कारण की कमेंट बंद करायचे आपल्याला.
बबलू चाचा, आवाज येत असेल तर बसी आपले पाहुणे इथं वाट पाहताय.